हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Quarantine. Quarantineचा मराठीत अर्थ जहाज व त्यावरील प्रवासी यांना ते सांसर्गिक रोगापासून मुक्त आहेस असे ठरेपर्यंत अलग ठेवतात तो काळ. असे दूरस्थापन, अलगीकरण, दुरावास, बहिष्करण, विलग्नवास किंवा असे अलग ठेवणे होत आहे. Quarantineला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The government has to quarantine infected people. दुसरा वाक्य आहे, All the foreigners coming to the country must be quarantined for 7 days. तिसरा वाक्य आहे, The ship is detained in quarantine. चौथा वाक्य आहे, The monkeys were kept in quarantine for 1 month.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.